Ahilyanagar web team, पंधरा जुलै. बहुचर्चित सीताराम सारडा विद्यालयातील खून प्रकरणी गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेला आरोपी वसीम हमीद शेख, वयवर्ष चाळीस, राहणार सर्जेपूर, कैलाऊ कॅम्प, तालुका जिल्हा अहिल्यानगर याला तोफखाना पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून पोलिसांना हुलकावणी देत होता. तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे चौसष्ट दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक अन्वये पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून वसीम शेख फरार होता आणि पोलिसांना सातत्याने गुंगारा देत होता. त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी गुन्हा शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार केले होते. आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी वसीम हमीद शेख मुकुंदनगर परिसरात त्याच्या नातेवाईकांकडे येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी आणि इतर पोलीस अंमलदार तत्काळ मुकुंदनगर परिसरात रवाना झाले. आरोपीला पोलिसांची चाहूल लागताच तो पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याचा पाठलाग करून मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतले. चौकशी अंती त्याने आपले नाव वसीम हमीद शेख असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याला पुढील तपासासाठी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे.